बेळगाव बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र रहेंगे तो नहीं तो.
कोण म्हणताय देत नाही. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र.
बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी गेल्या एकोणसत्तर वर्षापूर्वी बेळगावात झालेल्या आंदोलनावेळी कर्नाटक पोलिसांनी बेछूट गोळीबार केला होता. यामध्ये बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आजचा दिवस बेळगावात हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बेळगावातील हुतात्मा चौकात एकत्र जमत हुतात्म्यांना अभिवादन केलं. यानंतर महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात सीमावादासंदर्भात आपली बाजू भक्कमपणे मांडावी यासाठी पहिल्यांदाच कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र एकीकरण समितीसह कोल्हापुरातील सर्वपक्षीय नेत्यांनी धरणे आंदोलन छेडले. यापुढे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र एकीकरण समितीकडून आंदोलन करण्यात येणार असल्याचा निर्धार करत येत्या एक मे रोजी मुंबईत एकोणसत्तर वर्षापासून प्रलंबित असलेल्या सीमा प्रश्नावर मोर्चा काढण्याचा इशारा बेळगावातील महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी मनोगत व्यक्त केलं की आता ही लढाई महाराष्ट्रामध्ये सुरू करायची आणि त्याचा आज पहिला दिवसाचा टप्पा म्हणून आपण या ठिकाणी धरणे आंदोलन आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज या आंदोलनामध्ये आपण ज्या मोठ्या संख्येला आलात, पण हे पाहता महाराष्ट्रामध्ये एक नवीन सरकार बसलेलं आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये समन्वय असावा. महाराष्ट्र सरकार नसलं, जी आमची गावं आहेत त्या त्या गावांना महाराष्ट्र सरकार आरोग्य संपन्न आपल्या पाठीशी राहतो असं ठामपणे सांगितलं, पण त्याची अंमलबजावणी या गावामध्ये होत नाहीये, हे एक दुर्दैव आहे. तरी सरकारच्या वतीनं सरकारनं जी आपली वकिलांची फौज नेमलेली आहे, या वकिलांनी त्वरितपणानं या ठिकाणी आपली म्हणणं मांडावं यासाठी आम्ही आज सर्वजण एकत्र होलो. आज कलेक्टरला पाचच्या पुढे निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि सरकारला याकडे लक्ष द्यावं अशी एक मागणी केलेली आहे. याचबरोबर सुप्रीम कोर्टामध्ये आज मांडणं मांडत असताना सर्वांचं असं मत आहे की आमच्यासाठी एक स्वतंत्र एक खंडपीठ सुप्रीम कोर्टाचं व्हावं की ज्याच्यावर आमची सुनावणी स्वतंत्र व्हावी. ज्या न्यायालयाच्या समोर आमची सुनावणी असेल त्या न्यायालयाच्या समोर आमची बाजू मांडत असताना दुसरी तारीख न मिळता फक्त आमचाच हा सीमा प्रश्न जो आहे ज्यांना आम्हाला महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, बेळगावच्या निपाणीच्या सर्व लोकांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, याची एक प्रकारची जर सुनावणी झाली तर या पद्धतीने न्याय मिळण्यासाठी चांगली भूमिका होईल. ही लढाई आज या ठिकाणी थांबणार नाही आहे. ही लढाई कोल्हापुरामध्ये सुरू झाली, सांगलीमध्ये होईल, साताऱ्यामध्ये होईल, पुण्यामध्ये होईल आणि अंतिम क्षणाला या महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणे मराठी माणसाची एक धडक देणार आहोत. त्याची आज ही सुरुवात आहे. आज या आंदोलनाला कर्नाटकच्या सरकारला पण आम्ही दाखवून देणार आहोत की महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा ज्या ज्या वेळेला अन्याय झाले त्या त्यावेळेला आम्हाला कोल्हापूरकरांना सगळ्यांना जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही तुमच्या बॉर्डरवरून येऊन काम करण्याचा प्रयत्न केलाय. पण आता इतकी वाईट परिस्थिती आहे की आम्हालाच तो त्या कोगनोळीच्या पुढे यायचं झालं तर एक आम्ही चार माणसं येणार म्हणले की ते हजार माणसं नव्हते, एवढे पोलीस बॉर्डरवर आणून उभा करतात. आणि काही माणसं कर्नाटकामध्ये आपली लोकप्रियता वाढे म्हणून, मला वाटतं सौदी नावाचा एक कोणतरी एक आमदार आहे, त्याला आपल्या कर्नाटकाच्या पार्लमेंटमध्ये भूमिका मांडताना सांगितलं, अरे मुंबई आमची आहे म्हटलं. अरे मुंबई काय तुझ्या बाची नाही आहे, बेळगाव पण तुझ्या बाचं नाही आहे, हे आमचं आहे, निपाणी आमचे आहे, नको ते करायचं आणि त्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट करायची. ही भूमिका आजपर्यंत आम्ही सहन केलेली नाही आणि सहन करणार नाही. म्हणून परत एकदा आपल्या सर्वांचं, आपल्या सर्व मराठी बांधवांचं, आपल्या सर्वांचं कोल्हापूरकरांच्या वतीनं मी आणि वसंत मुळीक आणि आम्ही सर्व पक्षीय नेते मंडळी आज या ठिकाणी जमलेले आहोत, ते सर्वजण आपलं स्वागत करतो आणि मी थांबतो.
सरकारला जागृत करून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागावा, कारण आमच्या तीन पिढ्या बाद झाल्या. आम्ही आज कोल्हापुरातून सुरुवात करतो आहोत. याचा पुढचा कार्यक्रम आमचा प्रत्येक महिन्यामध्ये एका जिल्ह्यात जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही अशा प्रकारचे आंदोलन करणार आहोत. आणि त्या दृष्टीनं याच्यानंतर सांगली, सातारा, पुणा आणि शेवटी एक मेला मुंबई इथं हा कार्यक्रम घ्यायचा आमचा विचार आहे. कारण एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्र साजरा करते, परंतु आम्हाला ते भाग्य लाभलेलं नाही आहे. ते भाग्य आम्हालाही लाभावं या दृष्टीने आम्ही ही मागणी घेऊन मुंबईला जाणार आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यावा अशी आमची इच्छा.
तर आम्ही महाराष्ट्राच्या विरोधी पक्षांना, सत्ताधारी पक्षांना विनंती करू इच्छितो, आम्हाला केंद्रशासितचा मुद्दा नको आहे, आम्हाला कायमचा याच्यातून मुक्त व्हायचा आहे. जे काय हे चालू आहे हे थांबलं पाहिजे, यासाठी देखील आम्ही विनंती करावं. केंद्रशासितची मागणी आम्ही केली होती जेव्हा आमच्या आमदारांना आणि महापौरांना काळं पासलं होतं बेंगलोरमध्ये, त्यावेळी आम्ही मागणी केली होती की आम्हाला केंद्रशासितचा मुद्दा द्या. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं म्हटलं की मूळ तुमचा प्रश्न जो आहे तीच सुनावणीला आपण घेतो आणि तुमचा अर्ज हा केंद्रशासितचा बाजूला ठेवले, म्हणून तो केंद्रशासितचा अर्ज बाजूला आहे. तर महाराष्ट्राच्या सर्व पक्षांना आम्ही विनंती करतो कुणीही केंद्रशासितची मागणी करू नये, हा प्रश्न मुळात आपण एकदा सोडून घेऊया. ही मागणी करण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत. आणि दुसरं, कोल्हापूरच तुम्ही म्हणाल की पहिला आंदोलनाचं ठिकाण का केला, तर कोल्हापूरची जनता सतत आमच्या मागे आहे. जर त्र्याहत्तर सालची दंगल जी कोल्हापूरला पेटली होती ती जर बघितलं एक महिनाभर, तर कोल्हापूर आपल्या पाठीमागे असल्यामुळे आम्ही कोल्हापूरपासूनही सुरुवात करायची ठरवले, कारण कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातूनच आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे आणि ही जनता आमच्या मागे सतत आहे. ही कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला आलो.